धनगर समाजाचा संविधानात 36 क्रमांकावर समावेश आहे. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतींची अंमलबजावणी करावी व एसटीचे प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी जिंतूर तहसील समोर धरणे आंदोलन करण्यात आले. प्रारंभी सकल धनगर समाज जिंतूरतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. एसटी आरक्षणासाठी दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी जालना येथे मल्हार योद्धा दीपक बोराडे
यांच्या उपोषण समर्थनासाठी भव्य इशारा मोर्चा महाराष्ट्रातील धनगर समाजाने काढून शासनाचे लक्ष वेधलं. त्यानंतर दीपक बोराडे यांच्या आदेशानुसार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन, दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी आमदार खासदार यांच्या घरासमोर धरणे आंदोलन, एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात सभागृहात बोलण्यास प्रवृत्त करण्यासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. यावरही शासनाला जाग आली नाही तर 1 ऑक्टोबर 2025 रोजी समाजातर्फे रस्ता रोको व संविधानाच्या मार्गाने आंदोलन छेडण्यात येणार आहे. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. ही आंदोलने महाराष्ट्रभर करण्यात येणार असल्यामुळे रस्ते बंद होऊ शकतात. त्यामुळे राज्य शासनाने वेळीच दखल घेऊन धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी हीच अपेक्षा धनगर समाजाची आहे. आजपर्यंत आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रातील पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर व मंत्रालयात राज्यभर उग्र आंदोलने झाली, उपोषणे झाली. मात्र जालन्यातील आंदोलनात आरक्षणाचा भंडारा आगळा वेगळा उधळला व 5 तास मोर्चा चालल्याने शासन खडबडून जागे झालंय. धनगर समाज दऱ्याखोऱ्यात राहून हलाखीचे जीवन जगत आहे. त्यामुळे शासनाने संविधानात नमूद असलेल्या एसटीच्या सवलतींची अंमलबजावणी करून धनगर समाजाची सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक परिस्थिती बदलवण्यासाठी व धनगर समाजाची दशा संपवून ताठ मानेने जीवन जगण्यासाठी नवी दिशा द्यावी. जिंतूर शहरातील धनगर समाजाच्या एक दिवसीय धरणे आंदोलनाला माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला व आताचे भाजपचे सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकार प्रत्येक समाजाला न्याय देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खूप चर्चा झाली, पण चर्चा करत असताना जसा काल प्रश्न सरसगटचा होता मराठा आरक्षणाचा, मग कायद्यामध्ये काही आणि म्हणून सरसगट हा शब्द येत नाही. मला वाटतं सर तुमच्या लक्षात येत असेल मी काय बोलतोय का नाही. आणि ते करण्यासाठी मला वाटतं आजपर्यंत आपलं सरकार म्हणजे भाजपचं सरकार, ज्यावेळेसपासून महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार सत्तेत आलं त्यावेळेसपासूनच आरक्षणाच्या बाबतीमध्ये भूमिका घ्यायला सुरुवात झाली. 2014ला भारतीय जनता पक्षाची सत्ता महाराष्ट्रामध्ये आली. न सांगता न करता ज्या काही मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि सत्तेत बसल्यानंतर भाजप कोणाला मोर्चा काढायची गरज नाही पडली, तरी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करायचं काम मराठा समाजाला झालं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या भाजपच्या काळामध्ये झालं. आणि आता सुद्धा या संदर्भामध्ये आपले नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराधीन आहे. पण यामध्ये जे काय मागच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळं सरसकट हा विषय थोडा अडचणीचा होत होता आणि म्हणून त्याकडे मला वाटतं जो आग्रह तुमचा होता त्या पद्धतीत कायद्यामध्ये कुठं तरतुदा नसल्यामुळं काही गोष्टी अडल्या. पण या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आता सगळ्यांनाच असं वाटायला की हे गव्हर्नमेंट आपल्याला निश्चित न्याय देणार आहे आणि हेच गव्हर्नमेंट न्याय देईल, दुसरं गव्हर्नमेंट कोणतं न्याय देऊ शकणार नाही. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. म्हणून आपल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सर्वांना त्याची कल्पना आहे. निश्चितपणे आपल्या भावना, आपल्या ह्या मागण्या आम्ही आपल्या नेत्याकडे पोहोचू आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने आपला निर्णय लागेल त्याकडे आम्ही निश्चित लक्ष देऊ, एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि थांबतो.
आपल्या जिंतूर तालुक्यातील जे काय आपले माझे बांधव धनगर हक्क समाज जे काय असतील, त्यांच्या मागण्या ज्या काय असतील, मागण्या काय त्या सर्वांनाच माहित आहेत. कारण याच्यात आपण आतापर्यंत सगळे प्रत्येक जण आपण आपल्या जातीसाठीच लढत आलो. तुमची मागणी रास्त आहे, तुमची मागणी चुकीची असं कोणीच म्हणणार नाही. आपण आपल्या मागण्या कशा पूर्ण करायच्या आता लोकशाही मार्गाने आम्ही तुमच्या आंदोलनाला, आपल्या माझ्या बांधवाच्या आंदोलनाला आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत, खांद्याशी खांदा लावून. मी माननीय आपल्या मंत्री त्यांच्यातर्फे भाजपतर्फे आमच्या आपल्याला इथे शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे जे काही उपोषणाला बसलेले आहेत मल्हार योद्धे दीपक बोराडे, आज त्यांच्या उपोषणाचा 10वा दिवस आहे. आम्ही 24 तारखेला जालन्यावरती लाखोच्या संख्येने मोर्चा घेऊन गेलो होतो, परंतु हे झोपलेलं सरकार आहे, त्या झोपलेल्या सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. त्यामुळे त्या सरकारला जागा करण्यासाठी दीपक भाऊ जो काही आदेश देत आहेत त्या आदेशाचं पालन आमचा सर्व समाज बांधव करत आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक तहसील समोर, प्रत्येक जिल्हाधिकार्यालयासमोर धरणे आंदोलन धरायचं आहे. 26 तारीख त्यांनी दिली होती. आज सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हजारोच्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव उपस्थित आहे. आज धरणे आंदोलन यशस्वीरित्या झालेलं आहे. त्यानंतर 29 तारखेला सन्माननीय आमदार यांच्या निवासस्थानासमोर सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यानंतर 1 तारखेला रास्ता रोको करणार आहोत. कारण आमच्या समाजाची जी काही मागणी आहे ही मागणी रास्त आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली होती, त्या भारतीय राज्यघटनेमध्ये 36व्या क्रमांकावरती धनगर समाज हा ST आरक्षणामध्ये येतो असं त्यांनी लिहिलं होतं. परंतु आतापर्यंत 70-75 वर्ष होऊन गेले तरी पण आमचा समाज झोपड्यावरती, तांड्यावरती, खेड्यापाड्यावरती राहणार आहे, हा अन्यायापासून दूर राहिलेला आहे. अतिशय असा अत्याचार आमच्या समाजावरती झालेला आहे. म्हणून देवाभावांना आमची विनंती आहे की आपण जेव्हा 2014ला विरोधी पक्ष नेते होते आणि आपण जेव्हा बारामतीच्या आंदोलनामध्ये गेला होता तेव्हा आपण सांगितलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगरांना एसटी मध्ये आरक्षण देऊ. परंतु देवाभाऊंना माझा एक असा प्रश्न आहे की देवाभाऊ आतापर्यंत 100 कॅबिनेट वरून जास्त 1000 कॅबिनेट झाले असतील, परंतु धनगराचा ध सुद्धा तुम्ही कोणत्या कॅबिनेटमध्ये काढला नाही. त्यामुळं आम्हाला अशी आशा आहे की आता आमचा समाज सर्व एक झालेला आहे. दीपक भाऊ जो काय आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून उद्या रस्त्यावर उतरायचं असेल, कोणत्या मंत्र्याचा ताफा अडवायचा असेल, काय करायचं असेल, दीपक भाऊंनी आम्हाला आदेश द्यावा. कारण हे आरक्षणाची मागणी आमची रास्त आहे. दुसऱ्या समाजासारखं ओरबाडून वगैरे आम्हाला आरक्षण नको, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये 36 क्रमांकाला दिलेलं आहे. फक्त कळकळीची विनंती आहे की ह्या आरक्षणाच्या मागणीची अंमलबजावणी आपण ताबडतोब करावी आणि गोरगरिबावर जो काही अन्याय झालेला आहे आमच्या समाजावर तो अन्याय दूर करावा, एवढीच कळकळीची विनंती आहे.
शासनाला खरबडून जाग आली नाही तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये 1 ऑक्टोबर 2025 ला महाराष्ट्र राज्यामध्ये रस्ता रोकोचा कार्यक्रमाचं आंदोलन होणार आहे. आणि या आंदोलनामध्ये सर्व महाराष्ट्रातील जसं जालन्याला झालं त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात हे नियोजन केलेलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात नियोजन केल्यामुळं, रस्ता रोको झाल्यामुळं त्या ठिकाणी प्रशासनाला अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून माझी शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्यापूर्वी, रस्ता रोको होण्यापूर्वी धनगर समाजाला एसटी सर्टिफिकेट द्यावे, त्याची अंमलबजावणी करावी आणि अशा प्रकारची वेळ धनगर समाजावर येऊ देऊ नये. कारण अद्यापर्यंत झालेलं जे आहे ती धनगर समाजाने प्रामुख्याने नोंद घेतलेली आहे आणि म्हणून त्याचाच उद्रेक जालन्यामध्ये झालेला आहे. जालन्याची प्रतिक्रिया पाहिल्यानंतर महाराष्ट्र शासनाने सुद्धा नोंद घेतलेली आहे, परंतु अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून तात्काळ अंमलबजावणी करावी एवढी धनगर समाजातर्फे अपेक्षा आहे आणि ती पूर्ण केली लवकरात लवकर तर पुढचे जे काही टप्पे आहेत हे होणार नाही, त्याप्रमाणे अंमलबजावणी होईल. आणि यावरही नाहीच झालं तर 1 तारखेनंतर मल्हार योद्धा जालन्यामध्ये जे उपोषण करत आहेत, आज त्यांचा 10वा दिवस आहे आणि 1 तारखेला त्या ठिकाणी अंमलबजावणी नाही झाली तर पुढील आदेश ते जाहीर करणार आहेत आणि जे काही आदेश दिले जातील ती महाराष्ट्र राज्याचे धनगर समाज पालन करणार आहेत आणि वेळ आली त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून सर्व धनगर समाज, महाराष्ट्रातील धनगर समाजांचं एकच म्हणणं आहे की तात्काळ अंमलबजावणी करावी व सर्वसामान्य धनगराची जी काही अडचण आहे, म्हणजे आजपर्यंत सरकारनं धनगर समाजाची दशाच पाहिलेली आहे.
दिशा पाहिलेली नाही. धनगर समाजाला हे जर समजा अंमलबजावणी केली तर ताठमानानं जीवन जगण्याची संधी प्राप्त होईल. आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये धनगर समाजाच्या युवकांना, समाजाला त्याचा फायदा होऊ शकेल. आणि त्याप्रमाणे जर फायदा झाला तर निश्चित समाजाला यश प्राप्त झाल्यानंतर सांस्कृतिक प्रमाणे सुद्धा पुढाकार होऊ शकतो. मला एकच सांगायचंय की सर्वसाधारण उदाहरण सांगतो. दोन बैल आहेत समजा शेतकऱ्याचे, एका बैलाला आपण पेंड चारली आणि दुसऱ्या बैलाला पेंड चारलीच नाही. ज्या बैलाला पेंड चारली ते नीट आवताना चलतच नाही. सगळे माझे शेतकरी बांधव इथे आहेत. ते किमान शिंगाने जरी त्या बैलाला हाणते. आजपर्यंत आम्हाला बऱ्याच राजकीय पैशाने शिंगाला हाणले, पण याला पेंड न देता सुद्धा असं तयारी तयार झालेलं आहे की आता हे कधी उडी मारू शकतंय आणि त्या मोठ्या बैलाला सुद्धा स्पर्धेमध्ये येऊ शकतंय. आणि म्हणून या इशाऱ्याप्रमाणे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती तात्काळ लागू कराव्यात एवढीच अपेक्षा ही महाराष्ट्रातील धनगरांची आहे आणि ती पूर्ण करावी एवढीच विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सर्व समाजाच्या वतीने करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.